देशी मुगाच्या डाळीचा डाळ कांदा, वांग्याचं भरीत आणि चुलीवरची गरम गरम कडक भाकरी एक नंबर लागते बघा. राम राम मंडळी.
आता देशी मूग डाळीचा झणझणीत डाळ कांदा आरात भाजून वांग्याचं भरीत आणि त्याच्याबरोबर खायला चुलीवरच्या गरम गरम आता कडक भाकरी करणार आहे. आता त्यासाठी असा बारीक बारीक कांदा आणि एक टमाटो बारीक चिरून घ्यायचं. डाळ कांद्याला बी कांदा जरा जास्तच घालायचा, त्याशिवाय बी चांगला लागत नाही.
माळाकडल्या रानात बांधा कडला का नाही एक देशी मुगाचं दोन मोगणं घातलं होतं, त्याला एक तीन चार पाहिल्या मूग झाल्यात बघा.
तेच मग मी पा भिजवून तुझ्या जात्यावर डाळ करून घेतली. मग कवा तर आपल्या असं डाळ कांदा करायला येते, नाहीतर अशी उसळ करायला येत्या. देशी मुगाची डाळ जरा पांढरीच असत्या, त्यात मी घरात जरा जात्यावर भरडले, त्यानं कुठं जरा पा पाट डाळ पडली हो का यात, आहे का अशी? हो काय. डाळ कांदा करायच्या आधी डाळ जरा अशी भिजत घालायची, म्हणजे चटक्या शिजत्या. आता चूल पेटवून डाळ कांदा करायला जरा कढई ठेवते की. गरम झाल्याशिवाय बी ह्याच्यात तेल वतायचं नाही. आता ही तेल चांगलं तापले, ह्याच्यात एक चमचा मोहरी टाकायची. ते मोहरी चांगली तडतडली की नाही की मग ह्याच्यात एक चमचा जिरे टाकायचं. आता हे बारीक चिरलेला कांदा बी आता यात टाकायचा. त्याला चांगला लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचा. कुठल्या बी कालवण करताना कांदा चांगला लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचा. कच्चा कांदा राहिला की नाही मग खाताना करकर लागतोय. असा कांदा भाजत आला की नाही की मग त्याच्यात टमाटर टाकायचा. या टमाटोला पाणी सुटतंय, त्यानं मग कांदा लवकर भाजत नाही. आता या टमाटोवर आणि जरा कांदा भाजतोय मग ते तेलात सगळं चांगलं भाजले. आता याच्यात एक पळी चटणी टाकायची. चटणी बी तेलात चांगली अशी भाजून घ्यायची. चटणी बी तेलात चांगली भाजून घ्यायची, म्हणजे कालवून खाताना मिरचट लागत नाही. काय या चटणीला कसं तेल सुटले बघा, चटणी तेलात चांगली भाजली आता. आता ही भिजत घातलेली डाळ आता यात घालायची. ह्याच्या आत लगेच जरा पाणी वतायचं नाही, त्याला डाळ जरा खालवर करून घ्यायची आणि मगच पाणी वतायचं. आता ह्याच्यात जरा पाणी घालतो.
आणि डाळ कांदा बी जरा पातळ असल्याशिवाय चांगला लागत नाही. आता ह्याच्यावर जरा मीठ घालतो. कुठल्याही डाळीचा डाळ कांदा करताना डाळ जरा अर्ध्या कच्च्यावर ठेवायची, म्हणजे डाळ कांदा खाताना चांगला लागतो. या मुगाची डाळ काय आधी जरा भिजत घातली होती, त्यानं दोन कडातच शिजणार आहे. आता याला कशी चांगली खळकावून उकळी आली बघा याला. आता डाळ कांदा बी शिजत आला या आणि चुलीत आर बी चांगला पडलाय. आता त्याला लावून जरा वांगी भाजत घालतो की, आणि असं वांग्याला तेल लावूनच आरात वांगी भाजत घालायची, म्हणजे लवकर भाजतात वांगी. असा कठीण लाकडाचा आर पडल्याशिवाय वांगी टाकायची नाही ती. वांगी अशी आरात भाजतात चांगली. असा उलताना आर ह्याच्यावर वांग्यावर घालायचा. चुलीत आर चांगला पडल्याशिवाय बी वांग भाजाय घालायचं नाही, नाही तर जा आर नसला का नाही की वांग डारडारल्यानं होतं या. आता डाळ कांदा जरा शिजलाय का बघतो. आता ही अर्धी कशी डाळ कशी शिजल्या बघा बघा. आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर टाकतो. आता मूग डाळीचा झणझणीत डाळ कांदा खायला तयार झालाय बघा. आता हे डाळ कांदा जरा उतरून घेतो आणि जरा वांगी भाजल्यात का बघतो की आरात. वांगी बी आर चांगला पडलाय, त्याने वांगी बघितल्या कशी भाजली तो का. दोन्हीच्या दोन्ही वांगी काय डाडारले नाहीत काय नाही, तशी मौसूद भाजले तो का. भाकरी करायला तवा ठेवलाय तवर जरा भरीत करायला तर कांदा तर जरा चिरून घेतो. कांदा असा बारीक चिरून घ्यायचा. आणि वांगी कशी आरात चांगली भाजल्यात बघा, डाडारली नाहीत काय नाहीत हो काही, अशी मौसूद भाजल्यात बघा वांगी. अशी चांगला आर पडला म्हणजे अशी वांगी भाजून घ्यायची. आता ह्यो कांदा ह्याच्यावर घालायचा, पळी चटणी, मीठ बी जरा टाकायचं आणि तेल बी एक चार चमचे सोडायचं, कोथिंबीर. आता हे सगळ्याचा चांगला एक जीव करून घ्यायचा. भरीत बी जरा झणझणीत असल्याशिवाय चांगलं लागत नाही आणि जरा कांदा बी जास्त घालायचा जरा भरतात. आता भरीत बघा कसं लाल भडक चांगलं झाले. आता ही भाकरी थापाय झाली, आता तव्यात टाकतो की, आणि याला लगेच पाणी लावायचं, नाहीतर मग पिटाळ्यावर होते. असं सगळीकडे पाणी लावून घ्यायचं. ह्याच्यावर पाणी आटले, आता ही भाकरी उलटायची.
त्या वरची बाजू जरा आरो करून नाही अशी आरावर भाजायची. आता ही खालची बाजू भाजली, आता वरची बाजू अशी आरावर भाजून घ्यायची. असं प्रत्येक भाकरीला पाणी लावायचं चौबाजूनी पाक. गरम गरम भाकरी झाली, आता जेवण घ्या की तुम्ही.
वाढ तर की लवकर. देशी मुगाच्या डाळीचा डाळ कांदा, वांग्याचं भरीत आणि चुलीवरची गरम गरम कडक भाकरी एक नंबर लागते बघा.
अहो चुलीला गरम गरम भाकरी चांगलीच लागते अहो कालवणा संग.
हे काय तर लागत नाही, जरा घे घे तू बी.
नाही भाई, त्या दोन भाकरी एवढा करतो तोवर जेवा की तुम्ही.
होय होय, मला भुका लागल्यात आता.